Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. pavbhaji म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. pavbhaji बाहेरून आणतात तर काही जण घरात खातात. pavbhaji घरी बनवायचं म्हटलं की खूप किचकट काम वाटतं. pavbhaji करायची म्हटलं की खूपच वेळ जातो, म्हणूनच बरेच लोक घरी बनवण्यापेक्षा बाहेरून pavbhaji आणणं पसंत करतात. तर घरच्या घरी कमी साहित्यात चविष्ट pavbhaji कशी बनवता येईल ते पाहून घेऊयात. अशा पद्धतीने जर pavbhaji बनवली तर अगदी कमी वेळात आणि हॉटेलसारखी तयार होईल. pavbhaji ही मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्येच मी दोन मोठे चमचे तेल आणि दोन मोठे चमचे बटर घेतलेला आहे. फक्त तेलात बनवली तरी चालेल. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घातलेले आहेत. ते मऊ होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. कांदा मऊ झाला की आपण यामध्ये घालणार आहोत पाच टमॅटोची प्युरी. तर इथे पाच टमॅटो घेऊन ते मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे. म्हणजे टमॅटोची अशी प्युरी तयार करून घ्यायची. तीसुद्धा आपल्या तेलावरती खमंग परतवून घ्यायची आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेतली की यामध्ये मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं पाणी घेऊन मिक्सरला वाटून अशा पद्धतीने त्याचीसुद्धा इथे पेस्ट घातलेली आहे. परतवून घेतल्यानंतर इथे मी दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट घालत आहे. नंतर तिखट पावडरसुद्धा घालणार आहोत, त्यानुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. आता सगळं मी छान परतवून घेतलेलं आहे. कांदा किंवा टमॅटोचा जो कच्चा वास होता तो सुद्धा गेलेला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद पावडर, दीड चमचा लाल तिखट. तर इथे मी तीन चमचे pavbhaji मसाला घेतलेला आहे. बाजारामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये pavbhaji मसाला मिळून जाईल. हा जो मी मसाला वापरलेला आहे तो एव्हरेस्ट आणि बादशाह असा मिक्स करून वापरलेला आहे. हा मसाला तुम्ही जेवढा जास्त घालाल ना तेवढीच भाजीला टेस्ट चांगली येणार आहे. आता यानंतर मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पूड घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथेही मी यामध्ये घातलेली आहे. हलकंसं पाणी घेऊन टाकते आणि त्याच्यानंतर परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मसाला दोन मिनटं परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भाज्या घालूयात. भाज्यांची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता. एक मोठी वाटी भरून हिरवे वाटाणे, दोन शिमला मिर्च रफली चॉप करून घेतलेली आहे. शिमला मिर्च जास्त वापरल्यामुळे भाजीला कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे दोनच वापरलेले आहेत. त्यानंतर दोन कच्चे बटाटे त्याची साल काढून फोडी करून घेतलेले आहेत. फ्लॉवरचे तुकडे घेतलेले आहेत, मोठा वाटगा भरेल असा. बरेचदा फ्लॉवरमध्ये ना थोडीशी घाण वगैरे असते, माती असते, तर तो मी गरम पाण्यामधून काढून घेतलेला आहे. या सगळ्या भाज्या घातल्यानंतर आपण या वरखाली करून घ्यायच्या आहेत. चांगल्या मिक्स झाल्या ना मसाल्याबरोबर की मग यामध्ये आपण पाणी घालूयात. तर दीड ग्लास साधारण पाणी घातलेलं आहे.
आणि.
पाणी घालताना ते गरम करूनच घालायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून इथे मी हाय फ्लेमवरती सात ते आठ शिट्या काढून घेतलेल्या आहेत. सात ते आठ शिट्या घेतल्या ना की भाजी व्यवस्थित आपल्याला मॅश करता येते, कारण यामध्ये आपण ताजा मटार वापरलेला असतो, तो लवकर मॅश व्हावा यासाठी मी जास्त शिट्या काढून घेते. पाण्याचं प्रमाण अचूक वापरल्यामुळे आपल्याला भाज्या व्यवस्थित मॅश करता येतात. जर तुम्ही पाणी जास्त घातलं तर भाज्या व्यवस्थित मॅश करता येणार नाही आणि जर पाणी जास्त झालंच तर कुकर उघडल्यानंतर पाणी वरती आलेलं असतं आणि भाज्या खाली असतात, तर अशा वेळेला पाणी एखाद्या ग्लासमध्ये काढून घ्यायचं. भाजी आपण आता मॅशरनी चांगली मॅश करून घेतलेली आहे. बघू शकता की खूप मी बारीक अशी मॅश केली आहे. आता यामध्ये मी गरजेनुसार गरम पाणी घालून चवीनुसार मीठ घालते आहे. आता तुम्हाला जर भाजी घट्ट आवडत असेल तर त्यानुसार पाणी कमी घाला आणि मग पातळ आवडत असेल तर जास्त पाणी घाला. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता अशीच आपण लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घेऊयात. छानपैकी खदखदून अशी उकळी येऊ द्यायची आहे. साईडला आपण इथे एक बटरची फोडणी तयार करून घेऊयात. तर दोन चमचे बटर घेतलेलं आहे मी. ते वितळलं की त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी नसेल तर स्किप केली तरी चालेल. इथे मी थोडासा pavbhaji मसाला घातलेला आहे. गॅस लगेचच बंद करून ही फोडणी भाजीवरती ओतून घ्यायची. भाजी चांगली मिक्स करून घेऊ. भाजी छानपैकी शिजवून घेतल्यानंतर एकजीव अशी झालेली आहे. सगळ्यात शेवटी आपण यावरती छानपैकी फ्रेश अशी कोथिंबीर घालूयात. तर पावाबरोबर खाण्यासाठी चमचमीत अशी भाजी तयार आहे. साईडला आता आपण पाव तयार करून घेऊ. तर पावाला मी मधोमध कट करून घेते. आता यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पूड घालते. पॅन किंवा तव्यावरती इथे मी बटर घेतलेलं आहे. बटरमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि मग पाव दोन्ही बाजून आपल्याला शेकवून घ्यायचे आहे. या बटरमध्ये तुम्ही तयार केलेली भाजीसुद्धा घालून पाव असे शेकवून घेऊ शकता. पावाला चांगलं बटर मी लावून घेते. तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करा किंवा तुपाचा केला तरी चालेल. दोन्ही बाजूने छानपैकी पाव शेकवून झाले की आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सर्विंग करायला घेऊ. तर भाजी अशी दाटसर झालेली आहे, टेक्स्चर चांगले आलेले आहे, त्यासोबतच कलरही खूप सुंदर आहे. कलरसाठी आपण यामध्ये बीट किंवा कुठलाही फूड कलर वगैरे वापरलेला नाही आहे. वरून बटरचा एक्स्ट्रा तडका दिल्याने भाजीला चव अप्रतिम येते. सर्व करताना बटरमध्ये शेकवलेले पाव तसेच बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, लिंबू आणि भाजीवरती बटर टाकून सर्व करा.
Pavbhaji बनवायच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, त्या सगळ्या पद्धती मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आणि झटपट बनवून तयार होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. सगळ्या भाज्यांचा वापर करून पावभाजी बनवलेली आहे आणि तुम्हाला खूपच आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.